हे देशाच्याच गोरगरीब आणि कष्टकरी श्रमकरी लोकांचा हा टॅक्सच्या माध्यमातून पैसा जातो आणि हाच पैसा तुम्ही योजनेच्या माध्यमातून देतात, त्यातही मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करतात आणि भ्रष्टाचार करून अर्ध्याच्या वर तर आमचे देशाचे नेते आहेत तेच खाऊन घेतात आणि बाकीचा उर्वरित पैसा आमच्या लोकांपर्यंत येतो, तोही अतिशय छोट्याशा प्रमाणात, तोकड्या मोकळ्या प्रमाणात तो पैसा येतो. तर या ठिकाणी सरकारने आमच्या बांधवांची योग्य ती रास्त मागणी आहे ती मान्य करावी. आमच्या आदिवासी भागातील पट्ट्यातील जे जे आमचे बांधव या ठिकाणी आलेले आहेत त्यांच्या मागण्या योग्य त्या आहेत त्या मान्य करा. माननीय JP Gavit साहेबांना देखील विनंती आहे की तुम्ही खंबीरपणे ज्या पद्धतीने यांच्या पाठीमागे उभा आहात त्या तुमचं ते सराहनीय आहे. तुमचं खरोखर कौतुक करावंसं वाटतं आणि कुठेतरी एक सांगावंसं वाटतं साहेब की तुम्ही ज्या पद्धतीने त्यांच्या पाठीमागे.